भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, षष्ठ खंड, भाग चौथा, त्यामधील पाठ चौथा, गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा. गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा. एकदा भगवान बुद्ध भग्गदेशी भेसक कलावनातील सुसुमार पर्वतावरील मृग उपवनात राहत होते. राजकुमार बोधीचा पद्य नामक प्रासाद त्यावेळी नुकताच तयार झाला होता, पण त्यात श्रमण ब्राह्मणाचे किंवा कुणा दुसऱ्याचे वास्तव्य झाले नव्हते. राजकुमाराने संकीक पुत्त नामक ब्राह्मणाला सांगितले, तथागतांकडे जा. राजकुमाराने संकित पुत्त नामक ब्राह्मणाला सांगितले, तथागतांकडे जा, माझ्यातर्फे त्यांना अभिवादन कर, त्यांचे कुशलवृत्त विचार आणि भिक्खू संघासहित त्यांना माझे भोजनाचे आमंत्रण दे. निमंत्रण भगवान बुद्धांनी दिले गेले. निमंत्रण भगवान बुद्धांना दिले गेले. मौनाद्वारे त्यांनी मान्यता दर्शविली आणि हे वृत्त राजकुमाराला निवेदन केले गेले. रात्र झाल्यावर राजकुमाराने आपल्या पद्य नावाच्या प्रासादात उत्तम भोजन सिद्ध केले आणि प्रासादाच्या पायऱ्यावर शुभ्र वस्त्र आच्छादित करून सर्व सिद्धता असल्याचे वर्तमान भगवान बुद्धास कळविण्यास त्या तरुण ब्राह्मणास सांगितले. तसे केल्यावर लवकरच तथागत चिवर परिधान करून भिक्षापात्र हातात घेऊन प्रासादापाशी आहे. तिथे दरवाजापाशी राजकुमार त्यांची प्रतीक्षा करीत उभा होता. तथागत येताना पाहून राजकुमार त्यांना सामोरा गेला आणि अभिवादन करून त्यांच्या परिवारासह प्रासादाकडे परतला. पायऱ्यांच्या पायथ्याशी तथागत <coughs> निस्तब्धपणे उभे राहिले. राजकुमार बोलला, तथागतांनी बिछायतीवर पदार्पण करण्याची कृपा करावी.
कृपा करून तथागतांनी माझ्या विनंतीप्रमाणे करावे, म्हणजे ते मला चिरकाल हितावह होईल. पण तथागत निस्तब्धपणे उभे राहिले. पुन्हा एकदा राजकुमाराने त्यांना विनंती केली आणि तरी तथागत स्तब्धच उभे राहिले. तिसऱ्यांदा त्याने विनंती केली आणि मग तथागतांनी आनंदाकडे दृष्टिक्षेप टाकला. अडचण काय होती हे आनंद समजला आणि त्याने पायऱ्यावरचे आच्छादन गुंडाळून काढून ठेवावे असे त्याने सांगितले. आपल्या अनुयायांचा विचार करता तथागत त्या वस्त्रावर पाय ठेवतील असे शक्य नव्हते. राजकुमाराने ते वस्त्राच्छादन गुंडाळून ठेवण्याची आज्ञा केली व प्रासादाच्या वरच्या मजल्यावर आसनाची सिद्धता करण्यास सांगितले. तथागत भिक्खू संघासहित पायऱ्या चढून वर गेले आणि त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर स्थानापन्न झाले. राजकुमाराने आपण स्वतः तथागत आणि भिक्खू संघास यथेच्छ भोजन वाढले. <clears throat> राजकुमाराने स्वतः तथागत यांना भिक्खू संघासहित यथेच्छ भोजन वाढले. तथागतांचे भोजन समाप्त झाल्यावर राजकुमार बोधी एका बाजूस आसनावर बसला आणि त्यांना म्हणाला, भगवान, मला वाटते की सुखद साधनांनी नव्हे तर अप्रिय साधनांचीच खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे. भगवान, मला वाटते की सुखद साधनांनी नव्हे तर अप्रिय साधनांनीच खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे. तथागत म्हणाले, राजकुमारा, फार पूर्वी जेव्हा मला संबोधी प्राप्त झाली नव्हती तेव्हा तुझ्यासारखेच माझे मत होते. त्यावेळी मी अगदी तरुण होतो. माझे केस काळेभोर आणि भरदार होते आणि तारुण्याच्या ऐन बहरात मात्यापित्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या दुःखशोकाला न जुमानता मी केस व दाढी कापून पित्त वस्त्र परिधान करून संसाराचा त्याग करून गृहीत संन्यास पत्करला. सत्यान्वेषण करण्यासाठी आणि अनुपम शांतीचा मार्ग शोधण्यासाठी मी संन्यास स्वीकारला होता. पण आता माझे मन निराळे झाले आहे.
पण आता माझे मन निराळे झाले आहे. जर एखाद्याला धम्म समजला तर सर्व दुःखाचा नाश कसा करावा हे त्याला समजेल. राजकुमार बोलला, किती अद्भुत हा धम्म, किती अद्भुत हा धम्माचे स्पष्टीकरण, हा समजण्यास किती सुलभ. तेव्हा तरुण ब्राह्मण संकीकपुत्त राजकुमाराला म्हणाला, राजकुमारा, आपण हे मान्य केलेत खरे, पण आपण बुद्ध, धम्म आणि संघ ह्यांचा आश्रय ग्रहण करण्याची तयारी दर्शवली नाहीत. असे म्हणू नकोस मित्रा, असे म्हणू नकोस. राजकुमार बोलला, कारण मी माझ्या मातेकडून असे ऐकले आहे की ज्यावेळी भगवान बुद्ध कोसांबीच्या घोषिता रामात राहत होते त्यावेळी गर्भवती अवस्थेत ती त्यांच्याकडे गेली व त्यांना अभिवादन करून त्यांच्याजवळ एका बाजूस बसली. ती त्यांना म्हणाली की पुत्र अथवा कन्या, जो काही गर्भ माझ्या उदरात ह्या क्षणी आहे तो अजात गर्भ बुद्ध, धम्म आणि संघ ह्यांच्या आश्रय स्वीकारित आहे. अजात गर्भ असेल ते, अजात गर्भ बुद्ध, धम्म आणि संघ ह्यांचा आश्रय स्वीकारित आहे. भगवान बुद्धांनी अनुग्रह करून त्या गर्भाला यावज्जीव आपला शरणागत उपासक म्हणून स्वीकारावे. आणखी एकदा भगवान बुद्ध ह्या भग्ग देशातच सुसुमार पर्वतावरील कोस कला वनात राहत होते. माझ्या दाईने मला त्यावेळी तथागतांकडे नेले आणि त्यांच्या समोर उभी राहून ती म्हणाली, हा राजकुमार बोधी बुद्ध, धम्म आणि संघ ह्यांचा आश्रय स्वीकारित आहे. आता मी स्वतः तिसऱ्या वेळी आश्रय स्वीकारत आहे आणि तथागतांना विनंती करीत आहे की मला यावज्जीव उपासक म्हणून त्यांनी स्वीकृत करून घ्यावे. अशा प्रकारे ते आहे.
त्यानंतर केनियाचे स्वागत. आपण येथे सेल नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो तीन वेदांत पारंगत होता. तसेच व्याख्यानसहित कर्मकांडाला पंडित, शब्दशास्त्र व उत्पत्तीशास्त्राचा तज्ज्ञ व पाचवी विद्या जो इतिहास त्यात निष्णात होता. तो व्याकरण जाणत असे. कूटतर्कशास्त्र तसेच महापुरुषांची लक्षणं ओळखणे ह्यातही तज्ज्ञ होता. त्याच्यापाशी 300 तरुण ब्राह्मण होते. त्यांना जो वेदमंत्र शिकवत असे. केनिय नावाचा अग्निपूजक ब्राह्मण ह्या सेलाचा अनुयायी होता. आपल्या 300 शिष्यांसह सेल त्याच्याकडे गेला. त्यावेळी तिथे अग्निपूजक निरनिराळ्या उपक्रमात व्यग्र होता व स्वतः केनिय मेजवानीची खास व्यवस्था करण्यात गुंतला होता. खास व्यवस्था करण्यात गुंतला होता. ते पाहताच ब्राह्मण केनियाला म्हणाला, हे सर्व काय चालले आहे? ती विवाह भोजनाची तयारी आहे की यज्ञाची सिद्धता? मगध नरेश बिंबिसार सहपरिवार उदयिक भोजनास येणार आहेत की काय? सेल, ही विवाह भोजनाची तयारी नाही किंवा राजाच्या मेजवानीचीही नाही, पण मी एक मोठा यज्ञ आयोजिला आहे. कारण श्रमण गौतम आपल्या भिक्षाटन यात्रेत 1250 भिक्खूंसह आपण येथे आले आहेत. श्रमण गौतमाच्या बाबतीत अशी कीर्ती प्रसूत आहे की ते सम्यक संबुद्ध आहे. त्यांनाच भिक्खू संघासह मी उदयिक भोजनास निमंत्रित केले आहे. ही जी मेजवानीची सिद्धता दिसते आहे ती त्यांच्यासाठी आहे. सेल म्हणाला, केनिय, तू त्यांना सम्यक संबुद्ध असे संबोधिलेस काय? सेल म्हणाला, केनिय, तू त्यांना सम्यक संबुद्ध असे संबोधिलेस काय? होय, केनिय बोलला. केनिय, तू खरोखरच असे म्हणालास? होय, मी तसे म्हणालो.
तर अशा प्रकारे हे आहे. त्यानंतर 6, राजा प्रसेनजीतची स्तुती. एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीत अनाथ पिंडकाच्या जेतवन रामात राहत होते. त्यावेळी कोशल नरेश प्रसेनजीत एका लुटुपुटूच्या युद्धात विजय मिळवून आपला हेतू साध्य करून परतला होता. उद्यानाजवळ पोचल्यावर तो तिथे वळला. जिथपर्यंत रथ जाऊ शकला होता तिथपर्यंत रथातून जाऊन नंतर पुढे तो पायाने उद्यानात चालला गेला, चालत गेला, उद्यानात चालत गेला. त्यावेळी काही भिक्खू खुल्या हवेत शतपावली करीत होते. कोशल नरेश प्रसेनजीत त्या भिक्खूंकडे गेले आणि म्हणाले, भंते, ह्या समयी अरहंत सम्यक संबुद्ध तथागत भगवान बुद्ध कोणत्या स्थळी आहेत? मी त्यांचे दर्शन घेऊ इच्छितो. महाराज, त्यांचा निवास पलीकडे आहे, दरवाजा बंद आहे. आपण न घाबरता शांतपणे तिकडे जा, वरांड्यात प्रवेश करा, खाकरल्यासारखे करा व दरवाजाची कडी वाजवा, तथागत दरवाजा उघडतील. त्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा प्रसेनजीत त्या निवासात गेला, खाकरला व त्याने दरवाजाची कडी वाजवली. तथागतांनी दार उघडले. मग प्रसेनजीतने निवासात प्रवेश केला आणि तथागतांना त्याने शिर साष्टांग वंदन केले, त्यांच्या पदकमलांचे चुंबन घेतले व हातांनी ते परशिले आणि आपल्या आगमनाची सूचना दिली. भगवान, मी कोसल नरेश प्रसेनजीत आलो आहे. भगवान बुद्धांनी विचारले, पण महाराज, ह्या देहात असे काय वैशिष्ट्य आहे की आपण इतक्या गाढ मानवतेने ह्या देहास भावपूर्ण वंदन करीत आहात? वंदन करीत आहात. मग इथंच ते संपलं. असा प्रश्न केला का बा, भगवान बुद्धांनी विचारले, पण महाराज, ह्या देहात असे काय वैशिष्ट्य आहे की आपण इतक्या गाढ मानवतेने ह्या देहास भावपूर्ण वंदन करीत आहात? आता प्रश्न केला भगवंतांनी. आता तो काय बोलला हे त्याचा प्रश्न आहे. तो होऊ शकते फार अशा काही गोष्टी बोलला असेल का जे इथं आपल्याला होऊ शकते अंधश्रद्धेमध्ये घेऊन जाईल, कारण तो बोलला ना, भगवंत नाही बोलले, हा त्याचा विचार होतो, प्रसेनजित राजाचा विचार होतो, त्याचा विचार काही पण असू शकते.
नाही. प्रसेनजित राजा.
का तो जर एवढ्या भावपूर्ण त्यांना नतमस्तक झाला, त्यांनी चुंबन घेतलं पायाचे, आहे का नाही, तर त्याच्या मनात खूप काही भाव असेल आदराचा, आहे का नाही, तरच एवढा मोठा राजा झुकते, असाच थोडी झुकते, आहे का नाही.
खूप असते. नाही.
मग त्याच्यामध्ये जे कहाणी असेल पुढं याच्यात नाही दिली आहे, आहे काय नाही आहे.
नाही.
तर मग होऊ शकते ते अंधश्रद्धेमध्ये देणारी असेल, तर तिथं मग ते दाखवली नाही, कारण एवढं भगवंतांना सुद्धा तेवढं अपेक्षित नाही आहे. फक्त भगवंताचं एवढंच म्हणणं आहे का बा तुम्ही ह्या मार्गानं चाला, आचरण करायचं,
चालेल.
अच्छा.
हेच मला वंदन आहे, हेच बुद्ध धम्माला वंदन आहे खरं.
वंदन.
नाही तर ते काय म्हणते बा त्याला, पंचशील घेतलं आणि त्याचं पालन नाही केलं तर मग ते लाभत नाही, तशासारखी गोष्ट आहे ना. तर तसंच आहे ते का ज्या गोष्टी भगवंतांनी सांगितलेल्या आहेत त्याच्याच ते आचरण करावं लागते. त्याचा तो भाव काय असेल यामध्ये काही दिलं नाही आहे आणि त्याविषयी आपण काही कल्पना करून बोलू शकतो, पण कल्पना बरोबरच होईल असंही नाही आहे, आहे का नाही? कारण त्याच्यामध्ये काही दिलंच नाही आहे पुढं, त्याच्या उदाहरणही नाही देत आहे, कारण ते वेगवेगळे भाव असू शकतात,
नाही.
दिलंच नाही तर काय उदाहरण द्याल त्याचं?
आहे का नाही? तर चला इथेच थांबूया. साधू साधू साधू.
साधू साधू.